Maharashtra Kesari स्पर्धेच्या बॅनरवरील फोटोंची जिहादी प्रवृत्तींच्या समाजकंटकांनी केली विटंबना. घटनेचा सकल हिंदू समाजाच्या वतीनं निषेध. जिहादी प्रवृत्तींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करू, सकल हिंदू समाज. अहिल्यानगर येथे संभाजीनगर रोडवरील महानगरपालिकेसमोरील महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या स्वागताचे फलक लावण्यात आले होते. अहिल्यानगरचे Aamdar sangramjagtap, माननीय mukhymantri देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वागत फलकावरील फोटोंची जिहादी प्रवृत्तीच्या समाजकंटकांनी थुंकीने आणि ब्लेड मारून विटंबना केली आहे. अहिल्यानगर येथील सकल हिंदू समाजानं आक्रमक भूमिका घेऊन या घटनेचा तीव्र निषेध केलाय. राज्यात व शहरात हिंदुत्ववादी सरकार आल्याने तसेच महाराष्ट्रातील किल्ल्यांवरील माघारी तसेच महाराष्ट्रातील किल्ल्यांवरील मजारी काढण्याचे आदेश राज्य सरकारने दिले असल्यानं जिहादी प्रवृत्तीच्या समाजकंटकांकडून असं कृत्य केलं जात आहे, असं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी यावेळी सांगितलंय.
अहिल्यानगर शहरामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा चालू आहे. या कुस्ती स्पर्धेसाठी या जिल्ह्याच्या भूषण म्हणून, या जिल्ह्याला भूषण म्हणून अशा एवढ्या मोठ्या कुस्ती स्पर्धा चालू आहे. यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत. त्यांच्या स्वागताचे या ठिकाणी बोर्ड लावले आहेत. या बोर्डला बॅकग्राऊंड मध्ये भगवा कलर लावलेला आहे. या भगव्याचा अपमान असेल, काही जिहादी वृत्तींकडून हा अपमान केला जातोय, काही ठिकाणी थुंकल्या जात आहे, काही ठिकाणी फाडल्या जात आहे. पण मला यांना एकच सांगायचंय, तुम्हाला या भगव्याचा जर एवढा तिरस्कार असेल किंवा या महायुतीचा एवढा राग असेल तर त्यांनी या समोरासमोरून हे कृत्य करावं आणि या महायुतीच्या ज्या योजना असतील त्या योजना घेण्यापासून वंचित राहावं. तुम्ही लाडक्या बहिणी योजनेसाठी सगळ्यात पुढे रांगेला असतात, आनंदाचा शिधा घ्यायला सगळ्यात पुढे असतात. सगळ्या मोदी सरकारचं या महायुतीच्या सगळ्या योजना तुम्हाला पाहिजेत, पण यांना मत नको, यांचा तिरस्कार करायचा. या जिहादी लोकांकडून हे कृत्य कृत्य चालू आहे. या लोकांना आमचं एवढंच सांगणं आहे, आमच्या भगव्याचा अपमान, आमच्या नेत्यांचा अपमान आणि या महाराष्ट्राचा अपमान आम्ही कधीच खपून घेणार नाही. जर याच्या पुढे कोणी दिसला तर त्याचे तंगडे मोडल्याशिवाय, आणि ज्यांना कोणाला याचा राग असेल किंवा या भगव्याचा म्हणजे सहन होत नसेल त्यांनी खुशाल पाकिस्तानात जावं, एवढंच या ठिकाणी आम्ही या ठिकाणी इशारा देतो. आणि या महायुतीच्या वतीने यांना एकच सांगतो, तुम्हाला जर या एवढा महायुतीचा राग असेल तर महा या सरकारच्या योजना घेणं तुम्ही बंद करा.
रात्री अंधाराच्या वेळी केलेलं कृत्य चुकीचं आहे. या घटनेमुळे सकाळी हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्यात. जिहादी प्रवृत्तींना आयुक्त आणि police प्रशासनानं कठोर कारवाई करावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीनं देण्यात आलाय.
आज आपल्या अहिल्यानगरमध्ये चालू असलेल्या महाराष्ट्र केसरीच्या स्वागताचे फलक संपूर्ण अहिल्यानगर शहरामध्ये, संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आज आपल्या संग्रामभाईंच्या माध्यमातून कुस्तीचे स्वागताचे फलक हे सर्वत्र लावलेले असताना आज काही जिहादी वृत्ती ज्यांना भगव्याची अडचण झाल्यासारखे दिसून येतंय, ज्यांच्या पार्श्वमध्ये काही दम नाही राहिला, ते घाणेरडे कृत्य जे रस्त्यावर जाऊन थुकणे असन, बोर्डवर फाडणं असन, हे जे असे काही घाणेरडे प्रकार काही ज्या वृत्तीकडून करत असतील तर त्यांना आम्ही सर्व संग्राम भाईंचे कार्यकर्ते व सर्व आम्ही हिंदूप्रेमी एक सांगू इच्छितो, जे काय करायचं असेल ते समोर येऊन करा. असे घाणेरडे प्रकार या नगर शहरामध्ये अहिल्यानगरमध्ये कदापि आम्ही सहन करून घेणार नाही. आणि आज आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही एक निवेदन देऊ इच्छितो, जर तुमच्याकडून जर कुठल्या प्रकारची कारवाई होत नसेल तर आम्हाला प्रत्यक्षात खाली उतरून कारवाई करायची करायची वेळ आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये निर्माण झालेली आहे. आणि जर कोणाला वाटत असेल हे थुकल्याने काय आमच्यावर काही फरक पडत असेल तर त्यांनी हे समोरासमोर येऊन कृत्य करायचं. आणि येणारे जे काही जे काही घाणेरडे कृत्य करणारे जे काही जिहादी वृत्तीचे लोक आहेत, ज्यांना भगव्याची अडचण निर्माण आज झालेली आहे, तर त्यांना आम्ही एक आव्हान देऊ इच्छितो, जे काय करायचं असेल ते समोरासमोर येऊन करा. असं घाणेरडे प्रकार आमच्या अहिल्यानगर शहरामध्ये कदापि आम्ही सहन करू घेणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही आता अहिल्यानगर शहरामध्ये अतिक्रमण असेल व यांची जी काही मोगलाई माजलेली आहे ते मोगलाई मोडीत मोडीत काढायचं काम हे आम्ही सर्व हिंदू कार्यकर्त्यांच्या माध्यमातून लवकरच अहिल्यानगर शहरामध्ये करणार आहोत.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.